महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बिर्याणी आता धुळ्यात. गारवा बिर्याणीचा भव्य उद्घाटन समारंभ संपन्न. धुळे शहरातील वाडीभोकर रस्त्यावर सम्राट कांडप शेजारी शिवाजीनगर या ठिकाणी आज दिनांक 20 डिसेंबर 2024 ते 20 जानेवारी 2025पर्यंत स्पेशल ऑफर देऊन या ठिकाणी गारवा बिर्याणी प्रथमच धुळ्यात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बिर्याणी उपलब्ध झाली असून या गारवा बिर्याणीचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला, उद्घाटन करण्यात आले. तर या ठिकाणी व्हेज दम बिर्याणी, हैदराबादी चिकन दम बिर्याणी, तंदुरी चिकन दम बिर्याणी, लखनवी चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी अशा विविध प्रकारच्या या ठिकाणी बिर्याणी उपलब्ध असून जवळजवळ एक महिना या ठिकाणी ऑफर देण्यात आली असून ज्यात प्रामुख्याने 20 डिसेंबर ते 20 जानेवारी असा संपूर्ण एक महिनाभर या ठिकाणी अतिशय अत्यल्प दरात विविध प्रकारच्या बिर्याणी या ठिकाणी उपलब्ध असून कोणतीही बिर्याणी, चिकन बिर्याणी 100 रुपये व व्हेज बिर्याणी 80 रुपये या भावात या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले असून चिकन मटन खवय्यांसाठी या ठिकाणी अतिशय उत्तम दर्जाचे या ठिकाणी बिर्याणी उपलब्ध करण्यात आले आहे. त्यासोबतच चिकन तंदुरी फुल 300 रुपयामध्ये उपलब्ध होत असून नागरिक ग्राहकांनी या ठिकाणी या सम्राट कांडप शेजारी असलेल्या गारवा बिर्याणीस भेट देऊन आपल्या सेवेची संधी द्यावी व या बिर्याणीचा आस्वाद घ्यावा असे आवाहन या ठिकाणी गारवा बिर्याणी संचालकच्या वतीने करण्यात आले आहे. गारवा बिर्याणी संपर्कासाठी 7620871875 या क्रमांकाशी देखील आपण संपर्क साधून गारवा बिर्याणी उपलब्ध करू शकतात असे आवाहन या ठिकाणी गारवा बिर्याणीच्या वतीने करण्यात आले आहे.
धुळे शहरामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नावाजलेली आणि सर्वांच्या चवीला उतरलेली गारवा बिर्याणी आज ह्या धुळे शहरामध्ये शिवाजीनगर वाडी भोकर रोड, देवपूर या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये आज या ठिकाणी उद्घाटन सोहळा झालेला आहे. आणि गारवा बिर्याणीचे संस्थापक राजाभाऊ शिंदे यांच्या शुभ हस्ते या धुळे शहरामध्ये आज गारवा बिर्याणी या आउटलेटचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी आम्ही 20 डिसेंबर 2024 ते 20 जानेवारी 2025 पर्यंत या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ऑफर म्हणून व्हेज दम बिर्याणी, हैदराबादी चिकन दम बिर्याणी, तंदुरी चिकन बिर्याणी, लखनवी चिकन दम बिर्याणी ही फक्त 100 रुपयामध्ये चिकन दम बिर्याणी ग्राहकांना उपलब्ध करून देणार आहोत. तसेच व्हेज दम बिर्याणी ही 80 रुपयामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. तर आपण असंख्य धुळे शहरवासींना या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो की आपण एकदा अवश्य या आउटलेटला भेट द्या आणि पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या गारवा बिर्याणीचं नाव आज सगळ्यांच्या तोंडामध्ये रुजलेलं आहे, त्याचा आपण आस्वाद घ्यावा, असे पुनश्च एकदा गारवा बिर्याणी परिवारातर्फे या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आमचा पत्ता आहे सम्राट शिवाजीनगर, वाडी भोकर रोड, देवपूर, धुळे.